हे बघू शकता, इकडे टमाटर, कोथिंबीर ठेसा करून घेतलेला आहे. इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवर. अर्चना इकडे बनवत आहे वांग्याची भाजी, खाऱ्या वांग्याची भाजी.
आता एकदम.
तर चला सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. वांगे असे उभे चिरून घेतलेले आहेत बघा, खूप छान प्रकारे वांगे असे चिरून घेतलेले आहेत. हे बघा, तर बघू शकताय खूप छान असे वांगे आहे बघा, मस्त असे चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये आपण टाकलेलं आहे गोड तेल. तर चला आता बघत राहा आपला लाईव्ह, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. होय, भाजी खारी बनवणार आहे का कशी बनवणार आहे काहीच कळलं नाही आम्हाला. तर तुम्ही बघत राहा आपला लाईव्ह, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
काय व्हायलंय?
हा हा आहे शेंगदाण्याचा कूट.
कोकणात तिकडं
हे बघूनच भूक लागली मला, असं वाटायला हेच खावा काय काय, लय छान दिसायला लागले राव.
कॉक्रोच आलाय तिथं,
कुठे?
कुठं आहे?
त्या कॅरेट इथं गेलाय.
मारून टाका त्याला लगेच.
काय आलंय?
ए मारू ना पिशवीमध्ये.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, या लवकर लवकर. चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे.
काय व्हायलंय?
ए, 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 त्या माझा मोबाईल घे. थोडासा व्हिडिओ करून दे टाकून,
हे का?
या टायमातच चालतंय आपला व्हिडिओ. चला चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक कमेंट करा, लाईव्ह बघा, वांग्याची भाजी बनत आहे आपली. पटापट पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे सगळ्यांचं.
बघितलं का तू कसं केलं? वय.
या लवकर लवकर. असे रक्त काढले ना, बोट जरा ओसरलं रे, त्याच्यामुळं टम झालं ना बोट बाबा.
ते एक महिना नीट होईल.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
ते दुखतंय आता.
लय दुखतंय.
आती म्यासारखं झालाय हे बी. मी बी असं करत होतो तर हेच लागलं मला आधी.
चला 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 पटापट पटापट
मग मी असं करत होतो तर असं.
घ्या थोडीशी हळद टाकून.
हवा द्या खाली बस.
हे अशी हळद टाकली बघा. बाबा बाबा बाबा, लय जण आलेत ना आपल्या लाईव्ह वर. शून्याच्या वर जाते का नाही काय?
हे हात काय नाही.
मॅगी मसाला.
त्या पायाकडे बघायला.
चला पटापट पटापट आला मॅगी मसाला.
मला असं पायाकडे बघितलं असं वाटतं खरंच सोडायला.
आता टाकायचे याच्यात वांगे. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
मला वाटतं हे असं हे तुला शिकायचं.
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
हे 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 पायाला असं करायचं बघ. हे असं करायचं, हे असं करायचं.
तर आता माझ्या पायाकडे बघा, तिथं खाली बघ, हे बघ, खाली हे बघ, इथे बघा.
या लवकर लवकर.
पाणी करायचं का नको?
नाही, तो दोन्ही पाय करतोय.
थोडस.
मी पण असले रिअल का मी हवामध्ये उडायलोय?
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट.
यार ते कसं असते रे हे?
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
तुला लाव.
दे बघू तो मोबाईल एक मिनिट, एकच मिनिट दे.
काय लागणार? एकच मिनिट थांबा.
हे ना मग हवामध्ये.
चल मॅच
चला पटापट पटापट. अरे होती का नाही भाजी बाबा?
हे बघ आता.
हा
चॅलेंज
ओय.
बा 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 बा, एवढे लाईव्ह आल्यावर मग कसं व्हायचं? लवकर चॅनल मोनोटाईज होईल बा.
मग काय?
चला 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 चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
अच्छा ठीक आहे.
आलं.
चला लवकर लवकर.
हे दुखले.
स्वागत आहे लाईव्हला यूट्यूब फॅमिली. बघू शकता आपण खूप छान प्रकारे वांग भरीत म्हणजे वांग्याचं खारं वांग केलेलं आहे.
एक पाय दुखायले.
खारं म्हणजे सगळं फिकं नाही, मिरच्या टाकल्यात त्याच्यामध्ये. खारं वांग चांगलं लागणार नाही म्हणून मिरच्या पण टाकलेल्या आहेत. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकरात लवकर.
हात खाली नाही.
उमे,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खारं वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
इकडे पाय ना. मम्मी,
हे चॅलेंज लावून
लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा.
मम्मी इकडे पाय ना.
हाताने उठायचंय.
अरे हे नवरा वाटतं रे आता केलं.
युट्यूब
हा म्हणजे
एडिट केलेला फोटो छान नाही.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
आता हात खाली नाही ठेवायचा.
त्याचं आसन ते कुठलं कंपनी बिंपनी.
तुला असं येईल?
वॉइस पहिला फोटो बघा ना, एडिट न केलेला.
हे बघ असं, हे बघ असं.
सॉरी. असं.
बापा, बापा, बापा.
खा.
झालं.
चला रे.
काय घरदार आहे वाटतं.
हाय हाय हाय, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक केलं, thank you. तर बघू शकता आपण वांग्याची भाजी इथं बनवलेली आहे आणि आपला लाईव्ह चालू होता पण लाईव्हला कुणी आलं नाही बरं का, म्हणून तुम्हाला रेसिपी आपली दिसली नाही.
हे आता हे आता हे आता अरे मोठा सगळ्या आहे असा.
बघा आपण वांग्याची भाजी छान अशी मस्त फ्राय केलेली आहे.
ए चल ना पप्पा ते खायला.
तर मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. नाही, जेवण बाकी आहे अजून, जेवण नाही झालं आमचं.
ए दाखल तिथे मोबाईल ए
तुमचं झालं का जेवण? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
दाखव एक मिनिट.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
तुला आहे ना? ए दाखव ना एक मिनिट.
हे गाणं लय मस्त आहे.
एक घोट घेतलाय का तड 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 तड.
दाखव ना. अरे यार,
हे बघ आता.
बघ ती कुठे.
हे ना.
पटकन ढकलायचं गुडे, असं झाडू मारून घेऊस तर.
म्हणजे
कोणी मारलाय झाडू?
तुला झाडू मारलाय पण कळालं नाही.
घ्या ड्रेस.
बघ आता तुझ्या फोन मध्ये असं आहे का?
हे असं केलंय,
कोणाला बटन नाही तर काही नाही, तर मग फोनवरती बस.
हे बघ आता
हा.
खराब केला सगळा ते फोन.
तुझ्या फोन मध्ये असं येते का? ते काय फोन असे नसेल ना. असं आहे.
तर बघू शकता तुम्ही वांग्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे मी, कारण थोडंसं पातळ करायची भाजी, घट्ट करायची आहे, जास्त पातळ पण नाही.
आमचा लॉक असून बी गेम हे सगळं. हे बघ. तू बी लॉक आहे फोन.
डिलीट करा ते लाईव्ह, कोणीच नाही.
बघायचं तुला.
आ मम्मी, ओय ओय,
बोला.
मेरे
घे ना खाट.
तुला नुसतं असे फोटो येतील बघ.
आ
तुला येतेसाठी मला नव्हतं दिलं. मला गेम येते.
घेते का?
मला तर काही समजा नाही तुमच्या लोकांचं.
अगं घे ना ग.
गेमिंग.
ते वडायचा घे. आ
हे बघ ह्याच्यात हे बी येते.
आ
भरणारी मी एकटी, पण विचार तुमचा किती चाललाय.
बंदूक गन बी आहे. क्रिकेट बी आहे.
घेते का?
बघू आता.
ते पझल.
हा संविधान.
पझल.
मम्मी म्हणते काय नाही घ्यायचं.
चला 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 चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट वांग्याची भाजी खायला या लवकर लवकर सगळ्यांनी.
तुला माहिती आहे कसं नाही
खार वांग, खार वांग, खार वांग.
ए, तुला एवढ्या उभा राहता येईल का? हे बघ याच्यावर ताशिंगावर.
दाद्या, हिने एकच टोमणं लावलंय.
कॅश पैसे तिच्या मायकड
बघा ना.
आहेत बाबा मायला खरंच. काय सांगते त्याचं कुठं असले तर काय भरोसा आहे.
ए मम्मा, घे ना.
असलं तर घ्या तरी मायला टीव्ही बाबा, मला आवडती लय फ्लॅट टीव्ही.
ए, घेशील ना खाट? ए.
ये आता इथं बसून बघू.
सगळं घेणार आहे मी, पण दम जरा.
आपण कधी म्हातारा झाल्यावर?
मी मरायच्या आधी घेऊन देईन बस.
चला उद्या परवा खाट घेऊन येऊ.
पैसे दे.
चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला.
हा.
लाईक करा, कमेंट करा,
हे गजू साठवलं.
तू तर म्हणलीस की 1500 रुपये, 1700 रुपये भरू आणि मग बाकीचे नंतर देऊ.
नाही.
अरे पण ते टीव्ही मागतोय,
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
काय?
एकच चाललंय, ते टीव्ही मागायला तुझं भरपूर.
चला बाय. कोणीच नाही आला आमच्या लाईव्हला. 10 मिनिटं झाले, बस झाले.
तुला आता हे सांग, टीव्ही घ्यायची का काय घ्यायचं?
चला जाऊ द्या.
हा.
ऐक.